हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. तुम्हाला रोज दररोज तेच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आज खूप हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. लहानांपासून जे मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल एवढा मस्त नाश्ता तयार होतो. पहा, चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, यासाठी मी असे मोड आलेले हरभरे घेतले आहेत. मी एक रात्री याला भिजवले आणि दुसऱ्या दिवशी असेच मी चाळणमध्ये काढून ठेवले. तर मस्त याला छान असे मोड आलेले आहेत. मस्त एक वाटी घेतली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यानुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. एक वाटी आपण हे हरभरे घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण हरभरे घेतलेले ॲड करूया एक वाटी. त्यानंतर 1-2 ओली मिरची, लसूण एक 4-5 पाकळ्या, त्यानंतर एक आल्याचा तुकडा, त्यानंतर थोडासा कढीपत्ता, त्यानंतर थोडंसं जिरं, एक अर्धा चम्मच एवढं आपण जिरं ॲड करूया. त्यानंतर थोडासा ओवा, मस्त छान टेस्ट येण्यासाठी आपण ओवा आणि जिरं याच्यात वापरत आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. एक अर्धा चम्मच आपण याच्यात मीठ ॲड केलं. आता छान याला आपण थोडंसं पाणी ॲड करून छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. छान असं याची पेस्ट तयार करायची, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, मध्यम अशी याची पेस्ट तयार करून घेऊया. पहा, आपण छान अशी याची पेस्ट तयार करून घेतली, पाहू शकताय तुम्ही मस्त अशी. आता चला तर याला एका भांड्यात काढून घेऊया. आपण सर्व पेस्ट आपण हरभऱ्याची पेस्ट तयार केली एका भांड्यात काढलेली आहे. आता यामध्ये आपण एक अर्धी वाटी अशी दही ॲड करूया. त्यानंतर एक अर्धी वाटी रवा ॲड करूया. त्यानंतर चिरलेला एक कांदा आणि एक असं गाजर बारीक चिरून घेतलं ते ॲड करूया. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ ॲड करूया. त्यानंतर अर्धा चम्मच आपण लाल तिखट ॲड करूया. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. पाहता यामध्ये आपण अर्धी वाटी एवढं पाणी ॲड करून घेऊया आणि छान याला मिक्स करून घेऊया. पहा, व्यवस्थित आपण सर्व छान असं मिक्स करून घेतलं आहे. पहा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पहा, गॅसवर मी असा छोटावाला पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तेल ॲड करूया, अगदी थोडंसं, एक अर्धा चम्मचला एक कमी आपण एवढं तेल ॲड करूया. आपल्याला हेल्दी रेसिपी बनवायची म्हणून कमीत कमी तेलामध्ये आपण ही आज रेसिपी बनवणार आहोत. नाश्ता मुलांचा हेल्दी आणि पौष्टिक असा. पाहता छान आपला पॅन गरम झाला आहे. आता आपण जे बॅटर तयार आहे त्यावर ओतून घेऊया. असं छान असं बॅटर ॲड करूया, छान असं पसरवून घेऊया. व्यवस्थित आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही आपण लहान मोठं बनवू शकता.
जास्त जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाही, व्यवस्थित असं पसरून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून छान याला वाफवून घेऊया 2 मिनिट. पहा, छान असं असं भाजलेलं आहे आपला नाश्ता. असा छान असं याला पलटून घेऊया व्यवस्थित. अगदी सुटलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, चिटकत वगैरे नाही आहे. दाखवते मी, मस्त अगदी छान असा सुटलेला आहे, चिटकलं वगैरे नाही आहे. तर छान याला आपण पलटी करून घेऊया. तर छान असा आपण पलटून घेतलेला आहे. हा खूप हेल्दी आणि पौष्टिक असा आपला चटपटीत नाश्ता तयार होतो. मुलं खूप आवडीने खातील, खूप मस्त लागते. पहा, आता याला खालच्या साईड पण आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया छान असं. आणखीन 1-2 मिनिटभर, 1-2 मिनिट याला छान असं भाजून घेऊया. पहा, दोन्ही साईडनं मस्त छान असा आपला नाश्ता व्यवस्थित असा भाजून तयार झालेला पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर दिसत आहे आणि खायला खूप पौष्टिक चविष्ट असा आहे. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त आपली छान अशी रेसिपी तयार झाली आहे, पाहू शकता. मस्त अगदी तुम्ही मुलांना डब्यासाठी किंवा असंच नाश्त्याच्या वेळेला मस्त असं छान असा हेल्दी नाश्ता बनवून देऊ शकता. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.